मराठा समाजाने शिस्तीत लाखा लाखाचे मोर्चे काढले, कुठला नाही मिळाला मराठा समाजाला. फक्त घाबरवण्याची कामं केलीत तुम्ही. ओबीसीला घाबरवलं, मराठ्यांना घाबरवून ठेवलं, ओबीसीला घाबरून ठेवलं, आरक्षण जाईल, आरक्षण जाईल, आरक्षण जाईल, आणि आपले राजकीय पक्ष भाजून घेतले. तेव्हा तुम्ही तुमच्या घरात सुखी राहा, मी माझ्या घरात सुखी आहे. आणि तुमच्या एकाही प्रश्नाचं मला उत्तर द्यायचं नाही. सोमनाथ सूर्यवंशीच्या आईने जेव्हा ती म्हणते की तुमच्या घरातल्या लोकांना पोलिसांच्या ताब्यात घ्या, तीन दिवस बदलून घ्या, या एका वाक्यात त्या माऊलीने सगळ्या महाराष्ट्राला तुम्ही दिलेल्या प्रस्तावाचं उत्तर देऊन टाकलेलं आहे. त्या माऊलीला चला
मात्र त्यांचं म्हणणं आहे की ज्यांच्या लाठीचारमध्ये संबंध नाही अशा पोलिसांवर थोडं माफ करा असं म्हटलं होतं आणि ती क्लिप कुठे?
थोडं माफ करा, थोडं सगळं माफ करणं माफ करणं आहे. मग ज्यांचा काही संबंध, सोमनाथ सूर्यवंशीचा संबंधच नव्हता, तो तर कुठे दगड पण नाही काय नाही, हातात कॅमेरा होता. आणि ज्यांच्या घरात घुसून घुसून मारले त्यांचं काय करायचं? कोम्बिंग ऑपरेशन मध्ये ज्यांच्या घरात घुसून घुसून तुम्ही मारले आणि त्यांची नावं आज त्या पोलीस स्टेशनमध्ये रजिस्टर करून ठेवले, त्यांचं काय करायचं? लढतील ना, लढाई लढणारे लोक आहेत, तुम्ही नका काळजी करू. त्यांची नावं नव्हती आणि त्यांची नावं होती, त्यांना नाही. त्या वाकोड्याचा हार्ट अटॅक मृत्यू झाली, जबाबदार कोण? कोम्बिंग ऑपरेशन मध्ये बदाड बदाड बदडले, बायकांसकट सगळ्यांना मारलं परभणीमध्ये. परभणीमध्ये हाईट म्हणजे बायकांना मारलं घरात घुसून, जबाबदार कोण? आणि एवढा उशिरा तुम्हाला जाग आली परभणीचं प्रकरण का? मुंबईत आले असते, गोंधळ झाला असता, मुंबईत आल्यानंतर ते जगभर जातं म्हणून नाशिकला अडवलं. तेव्हा आम्ही आमचं काम करतोय, तुम्ही तुमचं काम करा, आम्हाला तुमच्या कामात यायचं नाही, आम्हाला तुम्ही आमच्या कामात आमच्या कामात आलं तर तुम्हाला काय मला काय फरक पडत नाही, मला जे करायचं ते करा.
मात्र मुख्यमंत्र्यांनी परभणी प्रकरण पॉझिटिव्ह बाजू घेतली, निगेटिव्ह बाजू तुम्ही घेतायत, काय वाटतं ह्या प्रकरण निगेटिव्ह पॉझिटिव्ह आता चालू झालंय?
आम्ही काय पॉझिटिव्ह पण घेत नाही आणि निगेटिव्ह पण घेत नाही. मला माहित नाही आता हे कधीपासून फडणवीस साहेबांचे प्रवक्ते पण झाले, मला माहित नाही. त्या somnath suryawanshi त्या आई जेव्हा बोलते त्या व्हिडिओमध्ये, त्या व्हिडिओमधलं वाक्य ऐकलं की सोमनाथ सूर्यवंशीच्या आईला ही व्यक्ती काय बोलली की फडणवीस साहेब खोटं बोलतात. ऐका व्हिडिओ काढा, आणि व्हिडिओमध्येच ती म्हणाली की मला खोटं येऊन सांगितलं. ते असले असले धंदे मी नाही करत.
तो कुठल्या समाजाचा आहे त्याच्याशी पण मला काही घेणं देणं नाही. अन्याय आणि अत्याचाराविरुद्ध उभं राहा असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी समाजाला नेहमी सांगितलं. आम्ही समाजाच्या या लढ्यात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार घेऊन चालतो. अन्याय जिथे असेल त्याच्या विरोधात आम्ही न्यायाची बाजू घेऊन उभे राहू. सोमनाथ सूर्यवंशींचा हत्या झाली, त्याचा खून झाला, तो लपवण्याचा या सरकारने प्रयत्न केला. या सरकारला आम्ही जाब विचारतो. तुम्हाला काय बोलायचं ते बोला.
खऱ्या अर्थाने न्याय मिळणार का फक्त मोर्चाच निघत राहणार आणि मोर्चा निघत नाही म्हणून तुमच्यावरती?
अहो, मोर्चाने न्याय मिळाले असतं, मराठा समाजाला आरक्षण दिलं असतं ना, तर मोर्चाला सांगायचं. पुढच्या पुढच्या मोर्चाच्या आधी न्याय मिळालेला असेल, पुढचा मोर्चाला पुढच्या मोर्चाच्या आधी न्याय मिळालेला असेल. फक्त जरांगेला डाऊन करण्यासाठी म्हणून हे प्यादं बाहेर काढलेलं आहे, बाकी काहीही नाही.
तर Santosh Deshmukh प्रकरणात देखील अनेक सीसीटीव्ही समोर येत आहेत, मात्र या संदर्भात पाहायला गेलं तर अजून मुख्य आरोपी असतील यांच्यावरती आणि पालक अजून अजून Dhananjay
पण वाशीमधनं सीसीटीव्ही बाहेर पडलाय. वाशीमधून.
काय
मुंडे यांचा राजीनामा घेतला गेला नाहीये. दमाने यांनी दमाने यांनी देखील अनेक पुरावे मुख्यमंत्र्यांना दिलेले आहेत.
Dhananjay मुंडेचा राजीनामा घेणारच नाही. कशाला घेतील Dhananjay मुंडेंचा राजीनामा? कशाला घेतील? का घेतील? अहो, सरकार इथे खुन्याला न्याय द्यायला तयार नाही. ज्यांनी खून केलाय ते अक्षय शिंदेच्या प्रकरणात कोर्टाने ह्याला गुन्हा नोंदवा, या गुन्हा नोंदवायला तयार नाही. सोमनाथ सूर्यवंशीला तिथे जाऊन हस्तक पाठवतात आणि त्याच्या आईला समजवण्याचा प्रयत्न करतात, माफ करून टाकावं, गेला तुमचा पोरगा गेला, आपला कुठे पोरगा गेलाय, तिचा गेला ना बिचारीचा. आपल्या घरातलं कोणी गेलं तर मात्र आपण छाती काढून लढणार, दुसऱ्याच्या घरात काय जातं सांगायला, नाही माफ करा हो, काय तुमचा पोरगा गेला ना तर वरती आता कुठे खालती येणार आहे का, माफ करून टाका.
अक्षय शिंदेचे पण आई वडिलांचं म्हणणं आहे की आता आम्हा आम्ही थकलेलो आहे, मग त्यांचं प्रकरण आता यांचं प्रकरण असंच.
असं आहे की लहान समाजाच्या लहान माणसांवरती दबाव टाकणं खूप सोपं असतं. त्यांच्यावर आर्थिक दबाव टाकता येतो, त्यांच्यावर राजकीय दबाव टाकता येतो, त्यांच्यावर सामाजिक दबाव टाकता येतो, त्यांची आर्थिक कोंडी करता येते, त्यांना घाबरवता येतं. आणि अशातनं सगळे ही छोटे समाज माघार घेतात. तरी नशीब कोर्टाने सांगितलं, त्यांनी माघार घेतली तरी या ही केस रजिस्टर झाली आहे, या केसमध्ये कोर्टाने अहवाल नोंदवलेला आहे. या सरकारला लाज कशी नाही वाटत? लाज कोर्टाने सांगून सुद्धा अजून हे सरकार केस नोंदवत नाही. सांगितलेलं कोणी असे हे धंदे करायला? एका सिनियर इन्स्पेक्टरला गाडीत बसवायचा, आधी प्लॅनिंग करायचं, मग चार फुटावरनं त्या माणसाला गोळी मारायची. तुम्ही काय कायद्याचे बाप झाले काय? अक्षय शिंदे मी म्हणतो गुन्हेगार आहे, त्याला फाशीची शिक्षा झाली असती, पण कायद्याने दिली. तुम्ही सजा देणार कोण? न्यायपालिका तुम्ही ताब्यात घेतली का तुमच्या?
आणि अशा गोष्टीचं समर्थन काहीही झालं तरी मी करणार. कायद्याची बूज राखलीच गेली पाहिजे, कायद्याची भीती असलीच पाहिजे. पोलीस हे कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी आहे, कायदा हातात घेण्यासाठी नाही आहे. पोलिसांची भीती वाटली पाहिजे, पण ती भीतीचं रूपांतर दहशतीमध्ये होता का नाही? पोलिसांची दहशत आहे, कोणालाही गोळ्या मारू शकतात, चालणार नाही.
तर आपत्ती व्यवस्थापन समितीच्या नियमात बदल होणार आहे. उपमुख्यमंत्री शिंदेच्या समितीमध्ये समावेश करण्यात आला आहे. या अगोदर देखील आपत्ती व्यवस्थापन उपमुख्यमंत्री
त्यांना मला वाटतं ती आपत्ती होऊन त्यांना बाजूला ठेवलं. किती अपमान करायचा? आपत्ती व्यवस्थापनाची समिती जाहीर होते, एकनाथ शिंदेचं नाव बाजूला काढलं जातं, समिती जाहीर होते आणि आता परत त्यांचं नाव घेतलं जातं. ते माजी मुख्यमंत्री आहे eknath Shinde, हा विषय बाजूला ठेवूया, मला त्यांच्याबद्दल काही हे नाही, ठीक आहे. पण एका माजी मुख्यमंत्र्याला आपत्ती व्यवस्थापनासारख्या महत्वाच्या समितीत उपमुख्यमंत्र्याला घेता आणि माजी उपमुख्यमंत्र्याला सब वेचून बाहेर काढता आणि आता उपकार केल्यासारखं दाखवत आहे की त्यांना घेतलं ना.
इर्शाळगड असेल, अनेक ठिकाणी ते जाऊन आलेले आहेत. काय वाटतं अशा ठिकाणी आपत्तीच्या वेळेस एकनाथ शिंदे अनेक वेळा उपस्थित राहिले,
मला त्याच्याबद्दल बोलायचं नाही.
पुणे असेल या कुठे?
त्यांचा असा अपमान करण्याची गरज नव्हती. काय अपमान करायची? माजी मुख्यमंत्री आहेत यार, बाकी सगळ्या माझा आणि त्यांचं काय फार म्हणजे ते मला मला फार मदत करतात, माझा आणि त्यांचं फार सख्य आहे असं काय नाही. पण मुख्यमंत्री ह्या पदाचा सन्मान राखलाच केला पाहिजे. ते माजी मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री मुख्यमंत्री होते, आता उपमुख्यमंत्री आहेत. नावं जाहीर होताना मुख्यमंत्र्यानंतर माजी उपमुख्य माजी मुख्यमंत्र्याचं नाव यायलाच पाहिजे होतं. ते कसं काय कळालं तुम्ही? आणि आता काय उपकार केल्यासारखं दाखवत आहे? खरं तर एकनाथ शिंदेने सांगायला पाहिजे, तुमची आपत्ती तुम्हीच सांभाळा, तुमची आपत्ती तुम्हीच सांभाळा, ही इष्टापत्ती आहे असं त्यांनी समजावं होतं. ह्या अपमान अपमानित करून त्यांना कमिटीत घेणं हे मला तरी काय बरोबर वाटत नाही.
सर, राज्यघटनेत देवदेवतांचा आणि महापुरुषांचे फोटो छापा असं हरिभाऊ बागडे यांनी वक्तव्य केलं.
हम्म चांगलं. अरे बाबा, म्हणजे बागड्यांचा पण शब्द
सो सोलापूरकरला नेहमीच माफी मागितलेली आहे. आंबेडकर असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, छत्रपती शिवाजी महाराज असतील, नेहमी अपमान केला, ते माफी मागतात, मात्र गुन्हा दाखल झाला कुठेच नाही, गुन्हा कुठे दाखल झाला आहे?
त्यांच्या ते सोलापूर केलं तो त्यांच्या पुढे गुन्हा दाखल होणार. ते बसले कोणाबरोबर माहिती आहे ना तुम्हाला? त्यांची बैठक पंगत जेवण बिवण कोणाबरोबर असतं माहिती आहे ना तुम्हाला? अशा माणसांवर गुन्हे दाखल गुन्हे दाखल होत नाही. छोटे मोठे असेल तर ठीक आहे, अशा मोठ्या माणसांवर गुन्हे दाखल होत नाही.
सर, त्यांना पोलीस संरक्षण पण दिलं.
सोलापूरकरांसमोर शिवाजी महाराज लहान आहे तसं या सरकारला वाटेल. सोलापूरकर इतके महान आहेत.
सुरक्षा वाढवली त्यांच्या.
किती दिवस राहील सुरक्षित? किती दिवस राहील?
मौका तो मिलेगा नहीं.
सर, रणवीर अलाहाबादी ज्याला मोदींनी युथ आयकॉन म्हणून दिलं, त्याचं कॉन्ट्रोवर्शियल स्टेटमेंट आलेलं आहे, त्याच्यावरती
त्या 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 माणसाबद्दल मला बोलायचं नाही. मी काल या विषयावर बोललो नाही आणि ह्या विषयावर मी बोलणार नाही.
मोदींचा आयकॉन होतं, म्हणजे एक मोठं प्रोफाईल होतं sir.
जाऊ द्या, मला काय करायचंय, असलेच आयकॉन या सरकारने पोचले, येतील असे आयकॉन समोर लोकांचे.
सर राय
सर, एस टीचा भार वाढलेला आहे, भाडेवाढ देखील झालेली आहे आणि अशातच कोपट येथे जे विश्रांतीगृह बांधणार आहे तशा प्रकारचे अत्याधुनिक विश्रांतीगृह प्रत्येक बस डेपोमध्ये बांधणार, अत्याधुनिक पद्धतीने विमानतळाप्रमाणेच करणार.
नवीन मंत्री आहेत, नवीन विचार आहेत, विचार तर करू द्या. अस्तित्वात काय येतंय अस्तित्वात ते बघू नंतर. विचार तर करतायत ना, करू द्या. कशाला आधीच विचार करणाऱ्या माणसाला आधीच थांबवतो.
तानाजी सावंत यांचा मुलगा
ते काय ते सगळं त्यांना वातानुकूलित वगैरे असं छान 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 बघण्याची सवय आहे. ते जर चांगले करत असतील तर होऊ द्या ना.
सर तानाजी सावंत यांचा मुलगा अपहरण प्रकरणात काल नुकतीच धावपळ झाली पोलीस स्टेशनपासून.
आज तुम्ही ट्विट देखील केलंय.
अरे त्याला लहान पोरगे आहे त्यासोबत. आता महाराष्ट्राने माफी करण्याची हे करत मनात ठेवलं, माफ. मी तर आता मुख्यमंत्र्यांना आज पत्र लिहिणार आहे की झालं ना आता, खून केला, जेलमध्ये गेले तर सोडून द्या, बाहेर काढून टाका सगळ्यांना. माफ करायला शिकलं पाहिजे. महाराष्ट्राने नवीन आता धोरण अवलंबलं पाहिजे, माफी धोरण. जेलमध्ये जेवढे खून आहेत त्यांना सांगायचं तुम्ही माफी मागा, घरी जा, त्यांच्या पोरा ज्यांचा खून झालाय त्यांच्या आई वडिलांच्या पाया धरा, आमची चूक झाली, आई वडिलांनी सांगावं यांना माफ करा, माफ करून बाहेर पडा. एक साधं उदाहरण देतो, काल पण दिलं. राजीव गांधींच्या हत्येनंतर त्यांच्या मारेकऱ्यांना शिक्षा झाली, त्यांना माफ करा म्हणून अख्खं गांधी कुटुंबीय आग्रही होतं. गांधी कुटुंबीय म्हणजे राजीव गांधींची मुलं आणि पत्नी सोनिया गांधी, प्रियांका गांधी आणि राहुल गांधी, की जाऊ द्या यांना क्षमा याचना, आम्ही त्यांची मुलं आहोत, आमच्या वडिलांना यांनी मारलंय, ठीक यांना माफ करा, त्यांना जगण्याचा अधिकार आहे, जगू द्या. काय झालं? कायद्यात जे बसत नाही ते करता येत. जसं अक्षय शिंदेच्या वडिलांनी जाऊन सांगलं की केस मागे घ्या, कोण केस मागे घेता येत. आणि somnath suryawanshi च्या आईने जरी सांगितलं की जाऊ दे मी माफ केलं तरी माफ नाही. कायदा कायदा असतो.
रायगड जिल्ह्यासंदर्भातले पालकमंत्री
चला बरं झालं.
Sir sir Hindi sir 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 Prayagraj में जिस तरीके से कुंभ मेला का जो हाल चल रहा है, अभी तक वहां पे सरकार ने होता ना सॉरी आंकड़े नहीं बताए, मृतक कितने हैं, कोलैप्स हो चुका है सब पूरी तरीके से ट्रैफिक को लेकर।
तो ये सरकार कोई सच को ये सरकार कोई सच नहीं बताएगी, क्योंकि दुनिया में हमारी इज्जत चली जाएगी, लज्जा चली जाएगी. इतनी मौतें हुई हैं, इतनी मौतें हुई हैं, वहां के लोगों से जब हम बात करते हैं तो लोग बोलते हैं कि तुमको हिसाब मिलेगा ही नहीं, इतने लोग मर गए. क्योंकि जो मर गए हैं वो विविध राज्यों से आए हैं और जिनके प्रेम मृतदेह उठाए ही नहीं उनको जला करके खत्म कर दिया, तो कहां से आपको आंकड़े मिलेंगे?
सर, अभी तक जो हालत है, सिस्टम पूरा डाउन हो चुका है, सरकार अभी तक इस चीज को कोई पहल नहीं ले रही, कोई खुलासा नहीं कर रही इस चीज को लेकर।
अरे भाई, अरे ये सरकार के पाप धोने के लिए तो आया है कुंभ मेला. ये सरकार को ही सब पूरे मंत्रिमंडल को जाके डुबकी लेनी चाहिए ताकि आप पूरे पूरा जो पाप है वो धुल जाए.
सर, अनुराग ठाकुर ने कांग्रेस को जीरो कर कर एक तरह की कहानी बताई, कहीं ना कहीं इंडिया अलायंस पे।
ठीक ठीक है ना.
सर, इंडिया अलायंस की बैठक नहीं हो रही है, इतनी बड़ी हार हुई है, आप किस तरीके से देखते हो सर?
नहीं, मुझे भी इस बात का दुख है कि हम अगर एक अपने विचारों का शत्रु मान के चले हैं किसी को, तो सब इकट्ठा होकर उस शत्रु से लड़ाई करनी चाहिए. हम आपस में ही लड़ेंगे तो ये जो शत्रु है, शत्रु माने मेरा शत्रु नहीं है, मेरे विचारों का जो शत्रु है, उसको हम खत्म ही नहीं कर पाए. और उसको खत्म करना ये हमारी पहली जिम्मेदारी है, ये इंसानियत की जिम्मेदारी है, क्योंकि वो विचारों का शत्रु ये इंसानियत का शत्रु है. इंसानियत को खत्म करने वाला. देश में हिंदू मुसलमान, इस देश में वर्ण व्यवस्था, इस देश में जात व्यवस्था, इस देश में धर्म सत्ता, ये सब लाने का प्रयास वो कर रहा है. जो सत्यमेव जयते जो कोर्ट में लगाया जाता था उसको बदल दिया है. मुझे मालूम नहीं कितने लोगों को पता है कि अब हम जब कोर्ट में जाएंगे तो हमें न्यायाधीश के ऊपर लगे हमारे अशोक स्तंभ के नीचे सत्यमेव जयते नहीं दिखेगा, क्योंकि हम सत्य को जीत, जीतते हुए देख ही नहीं रहे थे इस देश. तो उन्होंने सत्यमेव जयते ही निकाला. कौन बोल रहा है उसके ऊपर? कोई नहीं.
तो सोशल मीडिया इन्फ्लुएंसर है रणवीर इलाहाबादी, उनका एक कॉन्ट्रोवर्शियल स्टेटमेंट है सर. कहानी ये है सर कि मोदी ने उन्होंने यूथ आइकॉन कहा था, आपको नहीं लगता कि ये जो आइकॉन दिया था इस पुरस्कार पुरस्कार को वापस लेना चाहिए सर?
तो मोदी मोदी जी से और सवाल
सर, भाजपा विधायक है Suresh Dhash, जिस तरीके से कह रहे हैं कि आप आग में तेल
हिंदी.
ठीक है, मैंने दिया, मैंने जवाब दे दिया.
डालने का काम कर रहे हैं।
ठीक है, छोड़ो यार, Suresh Dhash को जवाब देने के लिए थोड़ी मैं बैठता हूँ.
हिंदी हिंदी में बता दीजिए।
Suresh Dhash आज टीवी पे आने लगा, मेरे को टीवी पे आते आते चल पच्चीस साल हो गए, शायद तभी वो राजनीति में.
ठीक है, ओके.
कट.